मिरज कृष्णाची पातळी 49 फुटावर, म्हैसाळ ढवळी रस्त्यावर पुराचं पाणी, ढवळी गावातून ग्रामस्थांचं स्थलांतर सुरू. कृष्णा नदीच्या पाण्याच्या पातळीत वाढ होत असल्याने पुराचं पाणी आता कृष्णा काठावरील गावात शिरलं असून ग्रामस्थांनी सुरक्षित स्थळी स्थलांतर सुरू केलंय. नदीकाठच्या शेती पाण्याखाली गेल्याने शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. दुभती जनावरे, जीवनावश्यक वस्तू, धान्य इत्यादी साहित्य वाहनातून बाहेर काढण्याचं काम सुरू आहे. ढवळी स्मशानभूमी पाण्याखाली गेली असून घराशेजारी पुराचं पाणी पोहोचलंय. तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ यांच्यासह महसूल विभाग, तलाठी, ग्रामीण पोलीस, ग्रामपंचायत पदाधिकारी हे पुराच्या पाण्यावर लक्ष ठेवून असून नागरिकांनी सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करण्याची व्यवस्था केलेली आहे. ढवळी म्हैसाळ रस्त्यावर पुराचं पाणी आलं असून पाणी वाढल्यास रस्ता बंद होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. मिरज शहरातील कृष्णाघाटसह राजीव गांधी नगर परिसरात पुराच्या पाण्याची पातळी वाढल्याने नागरिकांनी स्थलांतर सुरू केलं आहे.
नमस्कार, मी ढवळी सरपंच आकाश गौराजे. सध्या 8 दिवस अतिवृष्टीमुळे नदीला जो पूर आलेला आहे त्या अनुषंगाने आमच्या गावातील नदी पातळी ही नदी पातळीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली असून सध्या पाणी आमच्या गावाबाहेरील स्मशानभूमी आणि जो आमचा म्हैसाळ रस्ता आहे त्याच्यावर आलेला तिथपर्यंत आलेला आहे. तसेच मळी भागातील जे नागरिक आहेत, जे पहिल्या टप्प्यामध्ये ज्यांच्या घराभोवती पाणी येते आणि परत त्यांचा येण्या जाण्यासाठी जो वाहतुकीचा रस्ता आहे त्याला अडथळा निर्माण होतोय, अशा लोकांना आम्ही आता स्थलांतरित करण्याचं काम चालू केलं आहे. त्या पद्धतीने सर्व प्रशासन आमच्यासोबत आहे, आरोग्य विभागाची टीम आहे, पोलीस प्रशासन आमच्यासोबत आहे, महसुलीचे अधिकारी आमच्यासोबत आहेत. सर्वांनी सहकार्य करून जनजागृती करून जसजसं पाण्याची पातळी वाढत चाललेली आहे आणि जशी पाण्याची पातळी वाढेल त्या अनुषंगाने जिथं जिथं धोका आहे असं जाणवतोय तेथील लोकांना व जनावरांना स्थलांतरित करण्याचं काम सध्या चालू आहे आणि प्रशासनाच्या व आमच्या ग्रामपंचायतच्या आव्हानाला नागरिक साथ देऊन चांगलं सहकार्य आम्हाला करत आहेत.
जो झपाट्याने पाण्याची वाढ होत असल्यामुळे ढवळीचे स्थलांतर आपण बेडग शाळा आणि विजयनगर शाळा, हायस्कूल शाळा असं स्थलांतरितचा पॉईंट तिथं हे केलेलं, तिथं स्थलांतर करता व्यवस्थित केलेलं. तिथं आज पाण्याची पातळी पाहत असता 1.5 फुटानं पाण्याची पातळी सकाळपासून पाण्याची पातळी 1.5 फुटाने वाढ झालेली आहे पाण्याच्या पातळीमध्ये. त्या हिशोबानं स्थलांतरितचं काम चालू आहे.
Bureau report, SBN Marathi, Miraj.